लातूरकरांचा सायबर सुरक्षेसाठी सजगतेचा संकल्प. लातूर पोलीस मॅरेथॉन दोन पूर्णांक शून्यमध्येच उत्स्फूर्त सहभाग. जिल्हा पोलीस दलामार्फत आयोजित लातूर पोलीस मॅरेथॉन दोन पूर्णांक शून्य या सायबर सुरक्षा जनजागृतीसाठी आयोजित उपक्रमाला लातूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मराठी नववर्षाची सकाळ लातूरकरांसाठी सायबर सुरक्षेच्या संकल्पाची मुहूर्तमेढ रोवणारी ठरली. एक धाव सायबर सुरक्षेसाठी हे घोषवाक्य घेऊन आयोजित या मॅरेथॉनमध्ये सर्व वयोगटातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. महाविद्यालयीन विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, सायकलिस्ट, मॉर्निंग वॉकर्स ग्रुप आणि विविध सामाजिक संस्था यांच्यासह हजारो स्पर्धक या उपक्रमात सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सोयम मुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना आणि अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी हिरवी झेंडी दाखवल्यानंतर मॅरेथॉनला सुरुवात झाली. दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा तीन विविध गटांमध्ये झालेल्या या मॅरेथॉनमध्ये हजारो स्पर्धकांनी भाग घेतला. या मॅरेथॉनच्या मार्गावर एक हजाराहून अधिक शालेय विद्यार्थ्यांनी सायबर सुरक्षेचे फलक हाती घेऊन सायबर सुरक्षेबाबत सजग राहण्याचे आवाहन करीत स्पर्धकांना प्रोत्साहन दिले. सायबर गुन्हेगारांविरुद्ध लढण्यासाठी सजग राहण्याचा दिला संदेश. सदरील संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे लातूर येथून संतोष सोनवणे यांनी.
याला बळी पडू नका. याच भावनेतून तुमच्या कुटुंबाला, समाजाला, सगळ्यांना याच्या प्रती सजग करा आणि खूप चांगलं धावा. I wish you good luck again and best wishes for this marathon.
धन्यवाद मॅडम. यानंतर अ, सन्मान्य श्री राहुल सर यांना विनंती करतो आपल्या सर्वांना शुभेच्छा द्याव्या.
सर्व लातूर लातूरकरांना खूप खूप अ, नमस्कार. आजच्या या सायबर सुरक्षेचा जो पोलिसांचा हा उपक्रम आहे त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आप सब- सर्वांचा खूप खूप अभिनंदन. हा उपक्रम खूप महत्वाचा आहे, कारण सायबर सिक्युरिटी जो आहे तो एक अ, असा मुद्दा आहे जो वर्षानुवर्ष त्याचं महत्व वाढून जा, अ, अ, जात आहे. अ, मागच्या अ, काही वर्षात याचा जो सायबर क्राईमचा जो व्याप आहे ते खूप वाढून गेला आहे आणि आता एक कॉमन माणूस सुद्धा यावरून अफेक्ट होत आहे. आणि अ, आपल्या सर्वांना असं वाटत आहे की आपण शिक्षित आहे, सायबर लिटरेट आहे, परंतु मला वाटते की अ, चूक कोणाशी होऊ शकते, कारण टेक्नॉलॉजी सोबत सायबर क्राईमचे जे पद्धत आहे तो सुद्धा अ, बदल होऊन गेलेली आहे आणि आता सायबर अटॅक्स खूप कॉम्प्लेक्स झालेले आहेत. तरी मी आशा करतो की आजच्या या उपक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांमध्ये एक नवीन जागरूकता येणार आहे. ओ टी पी आणि फिशिंगचा जो वेब फिशिंगचा जो प्रकरण आहे त्यामध्ये सर्वांनी खूप जागरूकता घ्यावी आणि मी आशा करतो की आजच्या या माध्यमातून आपण फिटनेस आणि सायबर सिक्युरिटी दोन्ही या महत्वाचे टॉपिक्सवर आपण एक नवीन भार घेणार आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आणि एक धाव सायबर सुरक्षेसाठी याबाबतचं आपण आता नागरिकाचा खूप चांगला उत्साह इथं आपल्याला दिसतोय, त्याबद्दलचं आपण काय सांगणार आहात?
आज गुढीपाडवाचं औचित्य साधून एक नवीन संकल्प इथे मांडण्याचा प्रयत्न लातूर पोलीस दलाकडून करण्यात आलेला आहे. एक धाव सायबर सुरक्षेसाठी ही अ, Latur police marathon two point O ची थीम यावर्षी आपण ठेवलेली आहे आणि आजच्या दिवशी सकाळी सहा वाजता मोठ्या प्रमाणात रफली सहा ते सात हजार नागरिक इथे जमा आहेत आणि त्यांनी इथे प्रतिसाद त्यासाठी दिलेला आहे. या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले आहेत. आता दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशी तीन वेगवेगळ्या स्पर्धा इथे आपण घेत आहोत. वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या राज्यातूनही काही रनर्स आलेले आहेत जे इथे आवर्जून पार्टिसिपेट आहेत. तर अ, सर्व नागरिकांना अ, मी आवाहन करतो की ही जी मॅरेथॉन आहे याचा याच्या मागचा संकल्प हा लक्षात ठेवून कुठेतरी सायबर साक्षरता स्वतःची वाढवावी. कुठे काही मदत अ, लागल्यास अ, सायबर साक्षरतेमध्ये कशा प्रकारे मदत घेता येईल याची थोडी जाणीव ठेवावी. कोणताही प्रॉब्लेम आल्यास सायबर सुरक्षेबाबत वन नाईन थ्री झिरो या नंबरला कॉल करावा आणि नक्कीच तुम्हाला सायबर पोलिसांबाबत मदत भेटणार आहे.
आता ते शर्ट टी शर्टवरती पाहता येतंय की त्याबद्दलचं आपण ऑनलाईन व्यवहार टाळावा हे सगळं काही सांगितलं, त्याबद्दलचं काय सांगणार?
बरोबर बरोबर. तर जे टी शर्ट्स आम्ही मॅरेथॉनसाठी प्रिंट केलेले आहेत त्यामध्ये परिपूर्ण माहिती सायबर सुरक्षतेबाबत आहे. तर तुम्ही जर का बघू शकता की इथे काय करू नये किंवा काय करावे याच्याबाबतची डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आपली हेल्पलाईन चा इथे नंबर दिलेला आहे. त्याचबरोबर इथे पण आहे, आपल्या एकशे बाराचा नंबर इथे आहे. सो बेसिकली थोडी साक्षरता वाढवावी, जनजागृती व्हावी, व काय करू नये याच्याबाबत अ, थोडंसं लक्ष राहावं आणि एखाद्या वेळेस अ, अ, अप्रसंग घडल्यास त्यामध्ये कशा प्रकारे मदत घ्यावी याबाबत थोडी जनजागृती करण्यासाठी हा पूर्ण मोहीम आपण राबवलेली आहे आणि नक्कीच याच्याने आपल्याला फायदा होणार आहे सर्व नागरिकांना.